दिवा सावंतवाडी एक्सप्रेसला पुन्हा पेण येथे थांबा देण्यात आला असून खासदार धैर्यशील पाटील आणि पेणचे माजी नगराध्यक्ष प्रीतम पाटील यांनी बुधवारी पेण रेल्वे स्थानकात या गाडीला हिरवा झेंडा दाखवलाय. पेण तालुका हे रायगड जिल्ह्याचे महत्त्वाचे केंद्र असून येथे मुंबई ते कोकण दरम्यान प्रवास करणाऱ्यांची संख्या प्रचंड आहे. त्यामुळे या थांब्याची मागणी गेल्या अनेक वर्षापासून वारंवार होत होती. खासदार धैर्यशील दादा पाटील यांनी या प्रश्नावर सातत्याने संसदेत वेळोवेळी ही मागणी केली. पाठपुरावा करून रेल्वे मंत्र्यांना पत्राद्वारे सविस्तर माहिती दिली होती. या मागणीला अखेर सकारात्मक प्रतिसाद देत रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या मागणीला मंत्रालयाने मान्यता दिली. त्यानंतर बुधवारी सकाळी 7 वाजता खासदार धैर्यशील पाटील आणि माजी नगराध्यक्ष प्रीतम पाटील यांनी पेण रेल्वे स्थानकात दिवा सावंतवाडी गाडीला हिरवा झेंडा दाखवलाय. यावेळी पेणचे माजी नगराध्यक्ष प्रीतम पाटील, भाजप जिल्हा सरचिटणीस मिलिंद पाटील, संजय डंगर, पेण शहर अध्यक्ष रवींद्र म्हात्रे, पेण प्रवासी संघाचे निलेश देसाई यासह पेण रेल्वे प्रवासी संघटनेचे सदस्य उपस्थित होते. तर थांबा मिळाल्याने वेळ आणि खर्च दोन्हीही वाचणार आहे, अशी प्रतिक्रिया पेण रेल्वे प्रवासी संघटनेने यावेळी दिली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
दिवा सावंतवाडी एक्सप्रेस पेण स्थानकावर आपल्या अथक परिश्रमानंतर थांबत आहे. तर माझी एवढीच विनंती आहे, याच्यामध्ये योगदान सगळ्यांचं आहे, म्हणजे त्यात आपले खासदार साहेब आहेत, प्रीतमताई आहेत, पेण प्रवासी वर्ग आहे आणि सर्वच संघटना, सर्व पक्ष आहेत. माझी या चांगल्या दिवशी अशीच विनंती आहे या माध्यमाद्वारे आपल्याला की आपण या गाडीचं उत्पन्न वाढवावं, तिकीट काढून, ACचं तिकीट काढून. ही गाडी मडगावपर्यंत जाते, गोव्यापर्यंत, तर आपण ह्या गाडीला जास्तीत जास्त तिकीट विक्री पेण स्थानकाची वाढवून आपले जे दुसऱ्या मागण्या आहेत, नेत्रावती, मत्स्यगंधा, नंतर मेमू वाढवायची, जो पण तुम्ही पेण स्थानकाची तिकीट विक्री वाढवणार नाही तो पण रेल्वे प्रशासन पण आपल्याला सहकार्य करणार नाही. त्यामुळे मी एवढंच आपल्याला सांगू इच्छितो की आपण भरपूर प्रतिसाद द्यावा आणि पेण स्थानकाचं प्रवासी वर्गाचं कलेक्शन उत्पन्न आपण वाढवावं, हीच एक आपल्याला मी विनंती करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
जय श्रीराम.
हां.
आज आपण सर्व मंडळी पेण रेल्वे स्टेशनवर आपण या ठिकाणी जमलेलो आहोत.
मागे ये ना.
10105 दिव्याकडून सावंतवाडीकडे जाणारी एक्सप्रेस, तिला थांबा आज पेणमध्ये पुन्हा एकदा पूर्ववत झाला. याकरता आपण सर्व मंडळी या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि सर्व पेणकरांच्या वतीनं आम्ही काही 2-4 मंडळींनी हिरवा झेंडा दाखवून त्या गाडीला पुढे जाण्याचे या ठिकाणी पेणकरांनी इथे संकेत दिलेले आहेत. मित्रांनो, आपल्याला थांबा मिळालेला आहे. खरं तर पेणकरांचा लोकप्रतिनिधी म्हणून, म्हणजे संपूर्ण रायगडचा लोकप्रतिनिधी पण राहणारा पेणचा, त्याच्यामुळे या प्रश्नाकडे माझं पेणच्या सर्व मंडळींनी लक्ष या ठिकाणी वेधलं होतं.
खरं तर घरामध्ये राजकारण जरी पहिल्यापासून जरी असलं तरी केंद्र शासनामध्ये पहिल्यांदा लोकप्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाल्या कारणानं केंद्र शासनातील असलेली खाती ही कशा पद्धतीनं काम करतात याचा सुद्धा एक थोडाफार अंदाज यायला काही वेळ या ठिकाणी जातो. मी निश्चितपणानं सांगेन की यामध्ये अजितजी दुबे यांनी मला खूप मनापासून या ठिकाणी मदत केली आणि मग GM म्हणजे काय, RM म्हणजे काय, ह्या सगळ्या गोष्टी करता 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 हे पहिलं काम जे पेणकरांच्या करता मला करण्याची संधी या ठिकाणी मिळाली, त्याला थोडा उशीर जरी झाला असला तरी मित्रांनो ही सुरुवात आहे, एवढंच मी तुम्हा सगळ्या मंडळींना मी निश्चितपणानं सांगेन. पेणच्या रेल्वेचं सुशोभीकरणाचंही काम आहे, तेही आपण या ठिकाणी लवकरात लवकर करण्याचा इथे प्रयत्न करू. पेणच्या सर्व प्रवासी संघटनांच्या सर्व मंडळींना मी निश्चितपणानं या ठिकाणी विनंती करेन की आपल्याला नक्की सुखसोयी कशा पाहिजेत याची सुद्धा चर्चा आपण स्टेशन मास्तरशी किंवा तांत्रिकदृष्ट्या जी मंडळी या
अमरावती येथील राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचा 24 मार्च 2024च्या शासन निर्णयानुसार शासन सेवेत रुजू करण्याबाबत निर्णय घेण्यात आला होता. परंतु सव्वा वर्षापेक्षा जास्त कालावधी उलटून सुद्धा अजूनही राज्य शासनाकडून आणि संबंधित प्रशासनाकडून त्यावर अंमलबजावणी झालेली नाही. प्रशासनाकडून याबाबत कार्यवाही करण्याची दिरंगाई होत असल्याने सर्व जिल्ह्यातील राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत असलेले सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी 19 ऑगस्ट 2025 पासून बेमुदत संपावर जाऊन शासनाचे लक्ष वेधण्यासाठी या कर्मचाऱ्यांनी अमरावतीत जिल्हा परिषद येथे ताट वाटी बजाव आंदोलन सुरू केले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नितीन पाटील मुळे यांनी.
मी मोनाली खांडेकर, कंत्राटी आरोग्य सेविका. आज NHM कंत्राटी कर्मचारी एकत्रीकरण समिती अंतर्गत आंदोलनाचा 16वा दिवस आहे. 15 दिवस होऊन गेले, 7 रोगाचे दिवस आहेत, परंतु शासन प्रशासन अजूनही गाढ झोपेचे सोंग घेऊन बसलेलं आहे. तर त्या गाढ झोपेत असणाऱ्या शासन प्रशासनाला सर्व कंत्राटी कर्मचारी आणि अधिकारी एकच विनंती करू इच्छितो की जे झोपेचं सोंग घेऊन बसलेले आहेत तर तुम्ही जागे व्हा आणि जो 14 मार्च 2024 ला शासन निर्णय दिलेला आहे तुम्ही आमच्या भवितव्यासाठी, तर त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करा. एकच शेवटची इच्छा आमची तुमच्याकडे आहे, ती पूर्ण करा, अन्यथा आम्हाला आमरण उपोषणासाठी परवानगी द्या आणि इच्छामरण द्या. कारण की हे असं कंत्राटी कर्मचाऱ्यांचं जीवन जगू जगू आमचं जगण्याची इच्छा मरून गेलेली आहे. त्यामुळं शासन आणि प्रशासनाला एकच विनंती करू इच्छिते की जर तुम्हाला आम्ही शासन सेवेमध्ये नको असेल तर आम्हाला इच्छामरण द्या.
नुकताच मराठा आरक्षण आंदोलन यशस्वी झाल्याचा आनंद अख्खा महाराष्ट्रात साजरा केला गेला. मात्र आता काही भागातून या शासन निर्णयाचे स्वागत तर कुठे तीव्र विरोध केला जात आहे. असाच एक विरोधाचा पडसाद अमरावतीतही पाहायला मिळाला. हैदराबाद गॅजेटच्या नावावर ओबीसी समाजाची दिशाभूल केल्याचा आरोप करत राष्ट्रीय महात्मा फुले समता परिषद यांनी एकत्र येऊन अमरावतीच्या जिल्हा अधिकारी कार्यालयाच्या समोर हैदराबाद गॅजेट निर्णयाची प्रत जाळून निषेध व्यक्त केलाय. त्यांच्या म्हणण्यानुसार हैदराबाद गॅजेटच्या नावावर ओबीसी समाजाची दिशाभूल करून बेकायदेशीरपणे उच्च आणि सर्वोच्च न्यायालयाच्या सर्व निर्णयाचे उल्लंघन केले. ओबीसीची फसवणूक केलेला हा शासन निर्णय रद्द करावा, तसेच मराठा हे कुणबी नाहीच, त्यामुळे यापूर्वी सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय मान्य करून उपसमितीने निर्णय रद्द करावे, अन्यथा समस्त ओबीसी अनुसूचित जाती जमाती समाज रस्त्यावर उतरून आंदोलन करेल असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. यावेळी उपुल नाथे, डॉक्टर गणेश खारकर, ज्योती बाविस्कर, बबनराव बेलसरे उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नितीन पाटील मुळे यांनी.
आज या ठिकाणी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं अख्खा अखंड ओबीसी समाजाच्या वतीनं या ठिकाणी कलेक्टर साहेबाला दोन्ही ग्रामीणचे जिल्हा अध्यक्ष, एक शहराच्या महिला प्रमुख, शहराचे अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे सर्व नेते, मी डॉक्टर गणेश खारकर, महाराष्ट्र सचिव, अखिल भारतीय समता परिषद. आज आम्ही या मराठ्यांच्या आरक्षणाच्या विरोधात कधीही नव्हतो आणि आजही नाही, परंतु आज जे काही होते आहे, ओबीसीचं जे आरक्षण आहे त्याच्यातून ते आरक्षण देण्याचा प्रयत्न आणि घेण्याचा प्रयत्न जो चालू आहे त्याचा आम्ही सर्वजण निषेध करतो आणि त्या GRची होळी करतो. फाडा फाडून टराटरा फाडा, नाही थांबून जा, आता फाडून टाक. तो GR आम्ही फाडला आहे आणि महाराष्ट्र शासनाला आमचं एक आव्हान आहे की त्यांनी अशा चुकीच्या मार्गाने हे काम करू नये. ओबीसीचा वाटा, ओबीसीच्या ताटातलं अन्न त्यांनी खाऊ नये, कारण पहिलेच 10% आरक्षण मराठा समाजाला दिलं आहे. हैदराबाद गॅजेटमध्ये सुद्धा सांगितलं आहे, त्याच्यात मराठा आणि कुणबी दोन्ही जाती अलग अलग दाखवल्या आहे. परंतु आज पूर्ण समाजाला मिसगाईड करण्याचं काम हे लोक काही तथाकल्पित नेते ओबीसीचे करतायत. आज आमची विनंती आहे महाराष्ट्र शासनाला की त्यांनी त्यांचा निर्णय बदलावा आणि जर आरक्षण द्यायचं झालं तर आमच्या ओबीसी देऊ नये, ही आमची महाराष्ट्र शासनाला विनंती आहे.
पेण तालुक्यातील गोल्डन मॅन आणि एकता ट्रान्सपोर्टचे मालक प्रसिद्ध उद्योजक यशवंत घासे यांनी आपल्या निवासस्थानी 10 दिवसाच्या गणपतीची स्थापना केली. दररोज नित्य नियम, आरती, संगीत, भजन आणि पारंपरिक कार्यक्रम सुरू असल्याने संपूर्ण घर भक्तिमय वातावरणात बहरले. या बाप्पाच्या दर्शनासाठी शासकीय, प्रशासकीय अधिकारी तसेच अनेक कार्यकर्ते उपस्थित राहून दर्शन घेत आहेत. तर यशवंत घासे गणपती बाप्पांची पूजा आणि सेवा करण्यात तल्लीन झालेत. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधनकर यांनी. जालना येथे जिल्हा सामान्य रुग्णालय आणि जिल्हा स्त्री रुग्णालयातील रुग्णांची हेळसांड थांबता थांबत नाही, तर तिथे दाखल होणाऱ्या रुग्णांना वारंवार वेगवेगळे कारणं सांगून छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात पाठवण्यात येते. त्यामुळे संतप्त झालेल्या काही रुग्णांनी याची माहिती वंचित बहुजन आघाडीचे युवक जिल्हा अध्यक्ष विजय लहाने यांना दिली होती. त्यानंतर विजय लहाने यांनी कार्यकर्त्यासह जिल्हा सामान्य रुग्णालयातील विविध कक्षाची पाहणी करत तेथील आढावा घेतला असता रुग्णांना योग्य सुविधा मिळत नसल्याने जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील यांच्या तोंडाला काळे फासण्याचा इशारा दिला. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी कमलकिशोर जोगदंडे यांनी.
लहाने साहेब, तुम्ही सिव्हिल हॉस्पिटलला व्हिजिट केली, कुठल्या समस्या आहे आणि काय आढळून आले तुम्हाला या दरम्यान?
आम्हाला पेशंटच्या नातेवाईकांना शहागेंचं पेशंट आहे आणि या ठिकाणी आम्हाला त्यांना कॉल करून परवाही कॉल केला होता आणि कालही कॉल केला होता, पण आम्हाला वाटलं नॉर्मल काही प्रॉब्लेम असेल, पण आता पेशंटच्या नातेवाईकांना आम्हाला इथं आले बोलवून घेतलं आणि आम्ही आता इथं आलो वंचित बहुजन आघाडीचे सगळे कार्यकर्ते. तर आम्हाला असं या ठिकाणी दिसून आलेलं आहे की पेशंटच्या नातेवाईकाने आरोग्य मंत्र्याला या ठिकाणी कॉल करून इथल्या CSC बोलणं करून दिलं आणि ते पेशंट 11 दिवसापासून या ठिकाणी ॲडमिट आहे, त्याचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे आणि त्या पेशंट पाय फ्रॅक्चर झाला त्यांना आरोग्य मंत्र्याला त्याच्या नातेवाईकांना फोनवर CS संघ बोलणं करून दिल्या. त्या रागाच्या कारणाने इथल्या काही नालायक लोकांनी, इथल्या कर्मचाऱ्यांनी, डॉक्टर लोकांनी त्याच्यावर दुर्लक्ष केलं CSचं सांगण्याहून आणि त्याची हलगर्जीपणाने त्याला इथून आज 11 दिवसानंतर त्याला इथून ट्रान्सपोर्ट केलं, म्हणजे त्याला रिफर केलं. आम्ही आता इथं वंचितचे कार्यकर्ते त्यांची सगळी माहिती घेऊन आता CS ला कॉल करून आम्ही सांगितलं की बाबा ते पेशंट इथंच ॲडमिट करा आणि त्याचा इथंच इलाज करा. त्याला सांगलं जातं की बाबा आपल्या इथल्या मसनी बंद आहे, एक्सरेच्या मसनी बंद आहे, असं सांगून त्याला इथून रिफर करण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही या घटनेचा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करतो. आगर 2 दिवसामध्ये हे पेशंटचा जर इथं इलाज नाही केला तर या सीएचच्या तोंडाला काळा फासल्याशिवाय आम्ही वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते राहणार नाही.
Thank you.
कैलासवासी लक्ष्मणराव मानकर स्मृती संस्थेतर्फे दरवर्षी नागपूरमध्ये एकलव्य एकल विद्यालय शिक्षक पर्यवेक्षक प्रशिक्षण आयोजित केले जाते. यावर्षी या शिक्षण पर्यवेक्षक प्रशिक्षण वर्गाचे उद्घाटन राज्याचे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार असून लक्ष्मणराव मानकर स्मृती संस्थेचे अध्यक्ष अतुल शिरोडकर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राहतील. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या मार्गदर्शनात कैलासवासी लक्ष्मणराव मानकर स्मृती संस्थेचे मार्गदर्शन मंडळ कार्यकर्ते, त्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, हंसराज अहिर, सुधीर मुनगंटीवार, केशवराव मानकर आणि मितेश भांगडिया यांचा समावेश आहे. संस्थेअंतर्गत 1185 एकल विद्यालय गेल्या 19 वर्षापासून शिक्षण क्षेत्रात यशस्वीरित्या कार्यरत आहे. हे सर्व विद्यालय विदर्भ आणि महाराष्ट्राच्या नाशिक जिल्ह्यातील अत्यंत दुर्गम आदिवासी आणि नक्षल प्रभावित क्षेत्रांना प्रभावित क्षेत्रात विद्यार्थ्यांना शिकवण्याचा आणि त्यांच्या सर्वांगीण विकासाचा ध्येयप्राप्ती कटिबद्ध आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी पंकज जोशी यांनी.
पुढच्या येणाऱ्या 3 वर्षात महाराष्ट्रभर पसरण्यासाठी नितीनजींच्या निर्देशानुसार आज आमचे 1200 शिक्षक आहेत, ते आम्ही साधारणतः 3000 पहिल्या टप्प्यात नेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज आमच्या 1035 गावांमध्ये ज्या शाळा आहेत त्या जवळपास आम्ही पुढच्या 3 वर्षात सगळ्या शाळा मिळून महानगर, जिल्हा परिषद आणि बाकीच्या शाळा मिळून जवळपास 5000 शाळा करण्याचा आमचा मानस आहे. हा मानस आहे. पूर्ण आमचे सभासद, सदस्य, विश्वस्त हे या स्वप्नाने भरलेले आहेत, भारावलेले आहेत. यश कितपत मिळतं माहीत नाही, पण प्रयत्न आमचे 100% असणार आहेत. आणि मला असं वाटतं की ही जे टीमवर्क एवढ्या वर्षाचा आमचा झालेला आहे, हा जो अनुभव आहे, या अनुभवातनं आम्ही हे टार्गेट सहजरित्या अचीव करू शकतो. तिसरा विषय असा आहे की भुवनेश्वरमध्ये Kalinga Institute KITS, Kalinga Institute of Technology and Science आणि Kalinga Institute of Social Science हा जवळपास 580 एकरात पसरलेला युनिव्हर्सिटी आहे. त्यात 180 एकरात आदिवासींसाठी एक स्पेसिफिक युनिव्हर्सिटी आहे. त्या आदिवासी युनिव्हर्सिटीमध्ये 80,000 विद्यार्थी आज शिक्षण घेत आहेत आणि त्यांचे जे सर्वेसर्वा आहेत डॉक्टर अच्युतानंद समंता यांनी या 580 एकरातना जे कमर्शियल प्रॉफिट्स आहेत ते प्रॉफिट CSR म्हणून त्या 80,000 विद्यार्थ्यांकडे डायव्हर्ट केलेलं आहे. त्यांची शिक्षणाची पद्धत अतिशय सुंदर आहे. अगदी KG पासनं PhD पर्यंत त्यात आदिवासी विद्यार्थ्यांसाठी प्रोव्हिजन आहे. सकाळच्या नाश्त्यापासनं रात्रीच्या जेवणापर्यंत सगळी काळजी ते 80,000 विद्यार्थ्यांचे घेत आहेत आणि हे सगळं आदिवासी विद्यार्थ्यांना ते मोफत पुरवत आहेत. गेली 25 ते 30 वर्ष ते अविरत कार्य ह्या क्षेत्रात करत आहेत. मला फार अभिमानाने आणि आनंदाने सांगावं असं वाटतं की कालच आम्ही त्यांच्याबरोबर जवळजवळ 3 तास चर्चा केली आणि त्या 3 तास चर्चेतना त्यांनी मानकर ट्रस्टचं नॉलेज पार्टनर होण्याचं इन प्रिन्सिपल मान्य केलेलं आहे.
पालो येथील लंबोदर गणेश मंडळ आणि ऑटो पॉइंट गणेश मंडळाची स्थापना 44 वर्षापूर्वी झाली असून या गणेश मंडळाला पोलीस प्रशासनाकडून प्रथम पारितोषिक देण्यात आले. या गणेश मंडळ शासनाच्या नियमाप्रमाणे डीजे मुक्त, गुलाल मुक्त आणि शांततेत विसर्जन करण्यात येतं. त्याचबरोबर या मंडळाच्या वतीने महाप्रसादाचं आयोजन करण्यात येत असते. या वर्षी देखील या गणेश मंडळाच्या वतीने टाळ मृदंगाच्या गजरात गणपती विसर्जन करण्यात येणार असून विसर्जन मिरवणुकीत गुलालाऐवजी फुलांचा वर्षाव करण्यात येणार असल्याचं गणेश मंडळाच्या वतीने सांगण्यात आलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शांतीलाल शर्मा यांनी.
ह्याही वर्षी आम्ही प्राण मूर्तीची प्रतिष्ठापना करतो आणि जेवाय गिवाय सगळे व्यवस्थित असते आणि डीजे मुक्त, गुलाल मुक्त आमची मिरवणूक निघते टाळ मृदंगाच्या घोषामध्ये आणि फुलांच्या उधळीत आमचा गणपतीचं विसर्जन होते. आणि मानाचा गणपती आमचा 1982 पासून ती स्थापना झालेली आहे आणि आम्हाला पारितोषिक भेटलेलं आहे कलेक्टर साहेबाकडून आणि SP साहेबांना मान सन्मान देऊन आम्हाला प्रथम अवॉर्ड दिलेला आहे. तरी बी त्यावर्षी लोक आमचा आदर्श घेतात. जेवणा गिवणाचं 10,000 लोकसंख्या पूर्ण तालुका येऊन आमच्यापाशी जेवत आहे. जेवणाचं नियोजन सगळं नियोजन छान असतंय. ह्या बी वर्षी आम्ही सगळ्यात अगोदर विसर्जन करतो दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी बी करणार आणि ह्याची शासनाला पोलीस प्रशासनाने दखल घेऊन आम्हाला मान सन्मान चिन्ह आणि प्रथम पारितोषिक आमच्या क्वालिटीकडे बघून देण्यात यावं.
आगामी ईद मिलाद निमित्त नागपूर शहर पोलिसांकडून शांतता, सलोखा आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी विशेष रूट मार्चचे आयोजन करण्यात आले. हा रूट मार्च सेवा सदन चौक येथून सुरू झाला. यामध्ये नागपूर शहर पोलीस दलाचे वरिष्ठ अधिकारी, विविध शाखांचे पथके तसेच मोठ्या संख्येने पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते. या रूट मार्च मार्गचे प्रत्यक्ष निरीक्षण आणि पाहणी नागपूर शहर पोलीस आयुक्तांनी केली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी पंकज जोशी यांनी.
सर, आज जो यहाँ पे रूट मार्च निकाला गया है, किस जगह से निकाला गया और क्या समाज को एक बेहतरीन संदेश देने का काम यहाँ किया जा रहा है?
देखिए, आज जो है हमारा जो मिरवणूक जो निकलने वाला है परसों, उसके उपलक्ष्य में हमें सभी हमारे अधिकारी, हमारा पूरा स्टाफ आज मिरवणूक में शामिल हो रहे हैं. आज रिहर्सल है हमारे यहाँ पे और हम सब पूरा रूट देखने वाले हैं, कोई इसमें कोई प्रॉब्लम है क्या, और अगर कुछ ऐसी चीज़ होगी तो वो सब नोटिस में आएंगी हमारे, और पूरे स्टाफ को जो ब्रीफ करना होता है वो सब चीज़ें भी रहेंगी. और हम सभी लोग, हमारे जो कर्मचारी हैं, हमारे अधिकारी, अमलदार, हम सब लोग साथ में ये कर रहे हैं. हमारे साथ में हमारी SRPF है, हमारे RCP है और हमारे QRT force है, ये सभी लोग हमारे साथ में रहने वाले हैं. Thank you.
मराठा समाजाला आरक्षण द्यावे पण ते ओबीसीतून असू नये अशी मागणी आज गंगाखेड ओबीसीच्या वतीने करण्यात आली. तर मराठा आरक्षणाचा प्रश्न सध्या ऐरणीवर आला आहे, तर सरकारने असा काही निर्णय घेऊन ओबीसीचे आरक्षण संपू नये यासाठी लढा देण्याचा निर्णय ओबीसी नेते छगन भुजबळ, लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे, मंगेश ससाणे यांच्या उपस्थितीत घेण्यात आला. या अनुसरून आज गंगाखेड येथे सकल ओबीसी समाजाच्या वतीने तहसीलदारांना निवेदन सादर करण्यात आले. तर महाराष्ट्र समाज ओबीसीतून न देता स्वतंत्र आरक्षण द्यावे, शिंदे समिती तात्काळ बरखास्त करावी, मागील 2 वर्षात वाटप करण्यात आलेले बोगस कुणबी जात प्रमाणपत्र रद्द करण्यात यावे आदी मागण्या या निवेदनात करण्यात आल्या. या प्रसंगी ओबीसी समन्वय समितीचे गोविंद लटपटे, गोविंद यादव, बालाजी मुंडे, गोविंद मानवतकर, ॲडव्होकेट साधना राठोड, सुरेश बडगर, मनोज मुरकुटे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी राहुल साबणे यांनी. नागपूरच्या अमरावती रोडवरील बाजारगाव येथील सोलार एक्सप्लोजिव्ह या स्फोटक निर्मिती कारखान्यात रात्रीच्या सुमारास ब्लास्ट झालाय. यामध्ये 20 कामगार जखमी झाले असून कोणतीही जीवितहानी झाली नाही. जखमींवर रविनगर चौकातील धंदे हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. तर सोलार एक्सप्लोजिव्ह ही खाजगी क्षेत्रातील स्फोटक निर्माण करणारी सर्वात मोठी कंपनी आहे अशी माहिती सूत्राकडून प्राप्त झाली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी पंकज जोशी यांनी.
सर, धंदे हॉस्पिटलमध्ये काल सोलार कंपनीमध्ये झालेल्या ब्लास्टचे काही जखमी आणलेले आहे. एकंदरीत काय माहिती आहे, काय सांगाल?
सर, जवळपास रात्री 1.30 ते 1:30 वाजता आम्हाला फोन कॉल आला की अमरावती रोडवर एक फॅक्टरी आहे जिथे ब्लास्ट झालेला आहे. तिथून आम्ही ते लोक म्हणाले की आम्ही काही मरीज आणि जे ज्यांना बाधा झालेली आहे ते आणतो दवाखान्यामध्ये. तर जसे पहिल्या राऊंडमध्ये 4 पेशंट आले, त्याच्यामधले 2 अत्यंत रूपमध्ये गंभीर होते. त्यांना तुरंत ICUमध्ये घेतलं गेलं, त्यांना व्हेंटिलेटरवर घेतलं, त्यांना हेड इंजुरी होती आणि आता त्यांच्यावर उपचार सुरू आहे. त्यांच्यावर CT स्कॅनची प्रक्रिया सुरू केलेली आहे आणि न्यूरोसर्जन, ऑर्थोपेडिशियन, इंटेन्सिव्हिस्ट आणि प्लास्टिक सर्जन इन्व्हॉल्व केलेले आहे.
सर, जसं तुम्ही सांगितलं की पेशंट आले, ते एकंदरीत आणि किती लोकांना सुट्टी देण्यात आलेली?
जवळपास सर आमच्याकडे 22 ते 23 पेशंट आलेले आहे, ज्याच्यातले आम्ही 9 पेशंट त्यांना ॲडमिट केलेलं आहे. 9 पेशंटपैकी 2 गंभीर आहे आणि बाकी सगळे पेशंटला आम्ही OPD बेसिसवर फर्स्ट एड देऊन रिलीज केलेलं आहे.
सर, जसं तुम्ही सांगितलं की एवढे पेशंट.
सर, 2 पेशंट आहे त्यांना हेड इंजुरी आली आहे. असं होऊ शकतं की काही मोठा मलबा त्यांच्यावर पडला असेल, त्याच्यामुळे ही हेड इंजुरी झालेली आहे. तर त्यांना व्हेंटिलेटरी सपोर्टवर आणि BP maintain करण्यासाठी जे औषधं लागतात त्यांच्या ते सुरू केलेले आहे आणि त्यांना दोघांनाही ब्लडसुद्धा लावण्यात आलेलं आहे.
मुंबई जिल्हा बँकेतर्फे लाडकी बहीण लाभार्थी महिलांना 0% व्याजदराने कर्ज योजना आणि QR code सुविधा देण्यात आली. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोबाईल संवादातून आणि या योजनेतून महिला त्यांचा व्यवसाय मोठा करतील असा विश्वास व्यक्त केला आहे. आमदार प्रवीण दरेकर यांच्या हस्ते या योजनेचा वितरण समारंभ फोर्ट येथील मुंबई बँकेच्या मुख्यालयात पार पडला. या योजनेत पहिल्या 200 महिलांना 1 लाख रुपयाची बिनव्याजी कर्ज मिळाले असून 5000 महिलांना लाभ मिळणार आहे. यावेळी मुंबईतील महिलांना कोणत्याही बँकेतून लोन देता येईल असं आश्वासन आमदार दरेकर यांनी दिले. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
बहिणींसाठी द्यावा, इतरही योजना ज्या आहेत त्यांच्यासाठी परतावा द्यावा, अशा प्रकारचा निर्णय केला. या चार महामंडळापैकी MTDCची आई नावाची योजना आहे, त्या योजनेअंतर्गत आता शेकडो महिलांना 1 लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज त्या ठिकाणी दिलं. कारण शेवटी महिलांना सस्टेन होताना, या मार्केटमध्ये टिकताना व्याज परवडत नाही आणि अशा वेळेला बिनव्याजी जर पैसे त्यांना मिळाले तर त्यांच्या उद्योग व्यवसायात फार मोठा हातभार लागणार आहे. आणि त्याच्यामुळे क्रांतिकारी निर्णय मुंबईच्या अर्थव्यवस्थेमध्ये माझ्या महिला भगिनींचं योगदान मोठ्या प्रमाणावर या निमित्तानं होणार आहे आणि त्याच्यामुळे महिला आर्थिक क्षेत्रात क्रांती करणार आहेत. त्यामुळे ही योजना आम्ही ताकदीनं पुढे नेणार आहोत. आज शेकडो महिला आहेत, उद्या या हजारो होतील, लाखो होतील आणि मुंबईत जवळपास 12 लाख महिला लाडक्या बहिणी आहेत. त्यांना तर आम्ही मदत करूच, पण त्या व्यतिरिक्त असणाऱ्या महिलांना सुद्धा उद्योग व्यवसायाकरता अशा प्रकारे बिनव्याजी कर्ज मिळावं यासाठी या चारही महामंडळांशी आम्ही कनेक्ट करून देऊ.
भाऊ, दुसरा वेगळा प्रश्न.